कामकाजासाठी शुभेच्छा. आणि यानंतर मनोगताकडे आपण वळतोय. या ठिकाणी आदरणीय पांडुरंगजी पवार, अध्यक्ष जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस, हे आपल्याला मार्गदर्शन करतील. आदरणीय पांडुरंगजी पवार.
आज या ठिकाणी यशवंत नागरी सहकारी पतसंस्थेच्या नूतन इमारतीचं उद्घाटन ज्यांच्या शुभ हस्ते झालं ते महाराष्ट्राचे एक कार्यक्षम उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्राचे दुसरे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, शिरूर तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार आदरणीय पोपटराव गावडे साहेब, जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय युवा आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब, जुन्नर तालुक्याचे दुसरे माजी आमदार शरददादा सोनवणे, विघ्नहरचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट संजयराव काळे, गणपतरावजी फुलवडे, भगवानजी पासलकर आणि त्यांचे सर्व सहकारी, या संस्थेचे संस्थापक महादूशेठ वाघ आणि त्यांचे सर्व सहकारी, जिल्हा फेडरेशनचे अध्यक्ष काकाजी कोयटे त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावर उपस्थित सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या संस्थांचे सर्व आजी माजी पदाधिकारी आणि या मेळाव्याला उपस्थित सर्व जुन्नर तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, उपस्थित बंधू आणि भगिनी, आताच दादांच्या आणि वळसे पाटील साहेबांच्या शुभ हस्ते यशवंत नागरी सहकारी पतसंस्थेच्या नूतन प्रशासकीय इमारतीचा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. आणि हा कार्यक्रम संपन्न झाल्याच्या नंतर यशवंत पतसंस्थेच्या वतीनं दरवर्षी दिला जाणारा यशवंत गौरव पुरस्कार त्याचंही इथं आता वितरण झालेलं आहे. आणि आता जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्याला या निमित्तानं आपण सुरुवात करत आहोत. मी दादा आपलं वळसे पाटील साहेबांचं आणि आलेल्या सर्व मान्यवरांचं जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. दादा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. महादू शेठ वाघ यांच्या बाबतीमध्ये दोन शब्द बोलायचं म्हटलं की यांनी स्थापन केली 37 वर्षापूर्वी स्थापन केलेली ही पतसंस्था आणि या पतसंस्थेचा प्रत्येक कार्यक्रम हा दादा तुमच्या आणि वळसे पाटील साहेबांच्या उपस्थितीशिवाय कधीच संपन्न झालेला नाही. अनेक दिवस त्यांची इच्छा होती आपण कार्यक्रमाला यावं, परंतु कामामध्ये व्यस्त असल्यामुळं आपल्याला लवकर वेळ मिळाला नाही, पण आपण वेळ दिला. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्याला सुद्धा आपण या ठिकाणी वेळ देऊन आज उपस्थित राहिलात. दादा मी आपल्याला या निमित्तानं मनापासून धन्यवाद देतो. दादांचं आणि वळसे पाटील साहेबांचं मला विशेष आभार या ठिकाणी मानायचे. अजून पुढच्या काही गोष्टी मी सांगेल.
पण दादांनी, मी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना दादांनी मला जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून 5 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. आणि आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी सुद्धा मला मंचरला फोन करून बोलावलं आणि सांगितलं की म्हटले पांडुरंग तुम्हाला सुद्धा फोन येईल आणि त्या फोनप्रमाणे तुम्ही पत्र द्या. वळसे पाटील साहेबांनी सुद्धा 5 कोटी निधीची पत्र त्या ठिकाणी माझ्याकडे मागितली. मी आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांना फोन केला. बेनके साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही जी कामं घेणार आहेत ती कामं माझ्याकडे पाठवा, ती कामं सोडून बाकीची कामांचा माझ्या यादीमध्ये मी समावेश करील. अतुल शेठ बेनके साहेबांना दादांनी तर निधी भरपूर दिलेलाच आहे, ते त्यांच्या भाषणात सांगतील. पण अध्यक्ष म्हणून ज्यावेळेला आम्ही गावामध्ये जातो, कार्यकर्त्यांना भेटतो, त्यावेळेला कार्यकर्त्यांनी सुद्धा अध्यक्षांकडे अपेक्षा असते आणि दादा ती तुम्ही पूर्ण केली, त्याबद्दल वळसे पाटील साहेबांचं आणि दादांचं मी मनापासून आभार मानतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि अजूनही काही कामांचे अध्यक्ष म्हणून आपली माझी आपल्याकडे मागणी असणार आहे आणि मला खात्री आहे की आपण ती माझी मागणी सुद्धा या ठिकाणी पूर्ण करणार. दादा, 2-3 महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला सांगायच्या. मुंबई या ठिकाणी अतुल शेठ बेनके साहेबांनी पत्र दिल्याप्रमाणे आपण आमच्या तालुक्यामधील आणे, नळवणे, शिंदेवाडी आणि पेमदारा या 4 गावांसाठी उपसा सिंचन योजना व्हावी अशी अनेक दिवसापासून आमची मागणी आहे. आपण त्या ठिकाणी मिटिंग लावली आणि चौथी सुप्रमा ज्यावेळेला होईल त्यावेळेला या योजनेचा त्याच्यामध्ये समावेश करण्याचा आपण प्रयत्न करू, हा शब्द तुम्हाला देखील तुम्ही आम्हाला दिलेला आहे. दादा, माझी आपल्याला विनंती आहे, ती 4 गावं माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कायम दुष्काळाच्या छायेमध्ये असणारी गावं आहेत, ती योजना दादा आपण वळसे पाटील साहेबांनी आणि आपण लक्ष घालून त्या योजनेला हिरवा कंदील त्या ठिकाणी आपण द्यावा, ही एक दादा माझी आपल्याकडे मागणी आहे. जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागामध्ये वडगाव कांदळे आणे या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि रानमाळा, बोरी खुर्द आणि पिंपरी कावळ या 3 ठिकाणी प्राथमिक आरोग्य उपकेंद्र व्हावं म्हणून जिल्हा परिषदने आराखडा तयार केला. जिल्हा नियोजन मंडळाने त्या आराखड्याला मान्यता देऊन तो राज्य शासनाकडं आता पाठवलेला आहे. त्याही 5 कामांना दादा आपण मंजुरी द्यावी अशी माझी या निमित्तानं मागणी आहे. माझी तिसरी मागणी दादा आपल्याकडे आहे की आमच्या पूर्व भागामध्ये पशुधन हे मोठ्या प्रमाणावरती आहे. दूध उत्पादन तालुक्यामध्ये जेवढं होतं त्याच्या जवळपास 70% उत्पादन हे पूर्व भागामध्ये होतं आणि म्हणून साकोरीतर्फे बेल्हे आणि शिंदेवाडी या 2 ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1चा प्रस्ताव हा आपण जिल्हा परिषदनं DPCला पाठवला होता. मागच्या काळात आपण उपमुख्यमंत्री असताना आपण शिफारस करून तो प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे. त्याही 2 कामांना आपण मंजुरी द्यावी. आणि सर्वात शेवटचं आणि महत्त्वाचं काम दादा, निमगाव सावा हे माझं स्वतःचं गाव आहे. जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागामध्ये एक महत्त्वाची आणि बाजारपेठ असणारे गाव आहे. लगतच्या बाजूला आंबेगाव, शिरूर आणि पारनेर पोपटराव गावडे साहेबांचा भाग आमच्या अगदी भागाला जवळून त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून निमगाव सावा या ठिकाणी महिलांसाठी एक 100 बेडचं स्वतंत्र रुग्णालय त्या ठिकाणी हॉस्पिटल दादा आपण शासनाच्या वतीनं खास बाब म्हणून मंजूर करावं. कारण नारंगाव, आळेफाटा, मंचर, शिरूर, पारनेर या ठिकाणी जायचं म्हटलं 25, 30, 40 किलोमीटरचा प्रवास त्या ठिकाणी आम्हाला करावा लागतो, अनेक अडचणी निर्माण होतात. दादा, ही कामं या ठिकाणी मी आपल्याला सांगितलेली आहेत. मला खात्री आहे आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतो. वळसे पाटील साहेब आमचे पालक आहेत. आमच्या छोट्या मोठ्या गोष्टी जरी कुठलं काम असेल तर वळसे पाटील साहेबांकडे गेलं तर आमचं काम त्या ठिकाणी ताबडतोबीने साहेब मार्गी लावतात. आणि म्हणून दादा, ही कामं आपल्याकडे सांगितली आली आहेत. तालुक्याच्या दृष्टिकोनातून आपण भरपूर दिलेलं आहे. मला वाटतं अतुल शेठ त्यांच्या भाषणामध्ये सांगतील, परंतु मागच्या या अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यापासून दादा आपण जवळपास 1000 कोटी रुपयाचा निधी जुन्नर तालुक्याला उपलब्ध करून दिलेला आहे. एकच महत्त्वाचं काम सांगतो मी, नेता कसा असावा आणि काम करणारा माणूस कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण इथं आपल्याला अतुल शेठ बेनके साहेब, अजितदादा आणि वळसे पाटील साहेबांच्या निमित्ताने या ठिकाणी पाहायला मिळतंय. एकदा वळसे पाटील साहेबांनी अतुल शेठला आणि आम्हाला पुण्याला बोलावलं आणि आशियाई विकास बँकेच्या माध्यमातून आपल्याला रस्त्यांना त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवायचे. आम्हाला एक प्रस्ताव पाठवायला सांगितला. जुन्नर विघ्नहर सहकारी साखर कारखाना 14 नंबर, जांबूत फाटा, भोरवाडी, नगदवाडी, शिरोलीतर्फे आळे, सुलतानपूर, निमगाव सावा, औरंगपूर, पारगाव आणि पिंपरखेड हा जवळपास 42 किलोमीटर लांबीचा रस्त्याचा प्रस्ताव त्या ठिकाणी आम्ही पाठवला. आणि डिसेंबरच्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये अजितदादा आपण अर्थ खात्याचे मंत्री आहात आणि आपण त्या माध्यमातून 350 कोटी रुपये रस्त्याच्या कामासाठी दादा तुम्ही मंजूर करून दिले. एका तालुक्यामध्ये एकच रस्ता आणि तो 42 किलोमीटर लांबीचा 350 कोटी रुपये खर्च करून देणारे एकच नेता असू शकतो, ते म्हणजे आदरणीय आमदार अजितदादा पवार साहेब. दादा आपण आलात, वळसे पाटील साहेब आपण आलात, आपणा सर्वांचं मी जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्याला खात्री देतो की 2024 साली या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आम्हाला तुम्हाला त्या ठिकाणी त्या पदावर बसलेलं पाहायचंय. आणि म्हणून दादा या जुन्नर तालुक्यातली जनता, सकळ समाज, आदिवासी असतील, मुस्लिम असेल, अल्पसंख्याक असेल, मराठा समाज असेल, हे सगळे समाज एकवटीने दादा तुमच्या पाठीमागं, अतुल शेठच्या पाठीमागं भरभक्कमपणे उभे राहतील, एवढाच विश्वास या निमित्तानं आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवितो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.